वरच्या दोन लक्षवेधी गोष्टी आहेत. एक आहे एका युवतीची, ज्यांना वयाच्या तेविसाव्या वर्षापासून तर त्रेचाळीसव्या वर्षापर्यंत दीड दोन वर्षांनी एक गाठ तयार व्हायची गर्भाशयात. आणि दहाव्यांदा जेव्हा ती गाठ झाली तर डॉक्टर बोलला की आता अशी जर गाठ काढली तर मुली तू कमरेखाली अपंग होशील. आणि दिवसाला पाच हजार रुपये खर्च म्हणून त्या नवरा बायकोने आत्महत्या करायचं ठरवलं आणि या विद्येने त्यास चांगला जगत आहे. एक दुसरं उदाहरण आहे, स्वतः डॉक्टरच दिवसाला वीस वीस ऑपरेशन करायचा आणि मात्र सांधेदुखीने लहान मुलासारखा रडायचा. तर तो या गोपाल शास्त्रींच्या शिबिरला आलेत. त्यांनी जवळपास त्यांना तीन महिने वेगवेगळ्या प्रकारचे उपवास सांगितलेत, काही फळावर, काही ज्यूसवर, काही लिंबू पाण्यावर, आणि ते आता कव्हर झालेले आहेत. अर्थात आहार ते पालन करतात. तर अशा ह्या अमरावतीच्या शेजारीच नागपूरचं एक शिबिर मला योग आले आणि तिथे एक फार्मासिस्ट मुलगी, ती स्वतः म्हणजे औषधच्या दुकानात किंवा त्या व्या व्यवसायाशी असूनही तिचा गायनिकचा आजार या विद्येने कव्हर झाला आणि तिच्यामध्ये एजिंगसुद्धा डेव्हलप झालं. म्हणजे ती आधी थोराड आणि हे दिसायची, तर आता सौंदर्य तिचं वाढलं. तर अशा रीतीनं हे अमरावती नागपूरच्या गोष्टी आहेत.